जो प्रस्ताव जो अल्पनिधीचा प्रस्ताव जो तुम्हाला असं वाटतो त्या संदर्भात मी तिकडच्या प्रमुख मान्यवरांच्या संपर्कात आहे त्या प्रस्तावाचा पाठपुरावा मी स्वतः राज्य सरकारकडे करतो आहे औरंगाची कबर किती वर्ष किती काळ आमच्या महाराष्ट्रात राहील हे आता येणाऱ्या दिवसामध्ये कळेलच पण आमच्या शिवरायांच्या ह्या मंदिरासंदर्भात जे आपण उल्लेख केलेला आहे त्या बाबतीमध्ये आमचं सरकार लवकरात लवकर निर्णय घेईल जेणेकरून तुम्हाला हे प्रश्न विचारायची वेळ येणार नाही औरंगजेबाची जी कबर आहे ती उखडून टाकण्याची मागणी हिंदुत्व सेवादी संघटनांकडून होते खासदार साताऱ्याचे यांनी सुद्धा ती मागणी केली आहे तुम्ही काय सरकारच्या बाबतीमध्ये ही सरकार शेवटी काय भूमिका घेते सरकारचे प्रमुख योग्य वेळी निर्णय घेतील फक्त मी त्या दिवशी बोललो आजही बोललो बोलतो जेव्हा जेव्हा गडकिल्ल्यांवरचं अतिक्रमण काढलेलं आहे तेव्हा तुम्हाला सांगून काढलेलं नाही आमचे पोलीस खातं आमचं सरकार योग्य वेळी ते निर्णय घेतील आणि सर्वात पहिले तुम्हाला ब्रेकिंग न्यूज भेटेल मग त्याची वाट पाहा